त्याला आज बनवले मी मस्त रव्याचे वडे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे वडे तर खाल्लेलेच आहे, पण रव्याचे वडे मी आज बनवलेले आहे आणि खूप छान तयार झालेले आहे. बघा आता मी दोन वाटी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे बघा, मी कढईत टाकलेलं आहे. आणि ते आता गरम झाले बघा, उकळी आलेली पाण्याला त्या. आणि त्याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आणि एक वाटी बघा मी रवा घेतलेला आहे, तो टाकायचा आपल्याला. आणि दोन वाटी पाण्यामध्ये आणि मी छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. खूप छान वडे तयार होतात रव्याचे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि रवा शिजल्या जातो मस्त. आता तांदळाचं पीठ टाकते मी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, रवा आणि तांदळाचं पीठ. आणि एका ताटात आता काढून घ्यायचं आपल्याला. झालेलं आहे आता आपला रवा रवा झालेला आहे, शिजलेला आहे. आणि एका ताटात काढून नंतर आपल्याला वडे तयार करायचे. आपण वडे करतो तसेच शेप द्यायचा आहे वड्याचा, मेंदू वड्याचा शेप. आता सगळे आपल्याला वडे करून घ्यायचे आणि नंतर तळायचे आपल्याला. खायला खूप छान लागतात रव्याचे वडे. तुम्ही पण करून बघा आणि सांगा मला कसे झाले म्हणून. आता सगळे वडे आपले तयार झालेले बघा. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल तापलेले आहे मस्त, त्याच्यामध्ये आपल्याला वडे टाकायचे.
छान तळून घ्यायचे मस्त खरपूस. आणि आपल्याला त्याच्या असं टोमॅटो सॉसबरोबर खायचे मस्त. असे पण खाऊ शकता, असे पण छान लागतात खायला. उलटून घ्यायचे आता आणि आता काढून घ्यायचे बघा. छान तळल्या गेलेले बघा रव्याचा मेंदूवडा मस्त. आता दुसरे पण टाकून घ्यायचे आपल्याला, ते पण सगळे तळून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.